कसा असेल फेब्रुवारी महिना तूळ राशीच्या लोकांसाठी? तूळ राशीच्या लोकांसोबत या फेब्रुवारी महिन्यात कोणत्या गोष्टी होतील, कोणत्या गोष्टी होणार नाही, काय करावे, काय नाही करावे याबद्दल थोडक्यात सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची तूळ राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत फेब्रुवारी महिन्याचे मासिक rashibhavishya. मित्रांनो, तूळ राशीमध्ये जन्म घेतलेल्या जातकांसाठी फेब्रुवारी महिना ठीकठाक राहण्याची शक्यता आहे. स्वास्थ्य समस्यांवर तुम्हाला या महिन्याच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत लक्ष देण्याची आवश्यकता असेल, कारण तुमचा राशी स्वामी शुक्र राहूसोबत सहाव्या स्थानात राहणार आहे, ज्यामुळे स्वास्थ्य समस्या वाढू शकतात आणि तुमचे खर्च सुद्धा वाढण्याची शक्यता असणार आहे. आर्थिक जोखीम घेण्याच्या आधी त्यांचे योग्य आकलन करणे अतिशय गरजेचे असेल. बृहस्पती महाराज पूर्ण महिना अष्टम भावात राहणार आहे, ज्यामुळे आर्थिक आणि आध्यात्मिक गोष्टींमध्ये तुमचे खूप मन लागू शकते आणि तुम्ही उत्साहित सुद्धा राहाल. शनी महाराज पंचम भावात आहेत म्हणून पूर्ण महिना ते त्याच्यात राहणार आहे आणि बावीस फेब्रुवारीपासून अस्त होतील, ज्यामुळे शिक्षणात चढ उताराची स्थिती निर्माण होऊ शकते. मित्रांनो, प्रेम संबंधांसाठी ही वेळ मध्यम राहणार आहे. सूर्य आणि बुध महिन्याच्या सुरुवातीमध्ये चतुर्थ भावात राहून बुधादित्य योग बनवत आहेत, जे तुमच्या माताला, आईला उत्तम स्वास्थ्य लाभ प्रदान करणार आहेत आणि तुमची उन्नती देखील होऊ शकते. त्यानंतर अकरा तारखेला बुध आणि बारा तारखेला सूर्य कुंभ राशीमध्ये प्रवेश करतील, ज्यामुळे विद्यार्थ्यांसाठी उत्तम वेळ सुरू होईल आणि तुमच्या संतानांची प्रगती होऊ शकते. कार्यक्षेत्रात सुद्धा तुम्हाला काही कठीण आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. यासाठी तुम्ही शुक्रदेवाचा बीज मंत्राचा जप फेब्रुवारी महिन्यात करायला पाहिजे. तर मित्रांनो, हे होते तूळ राशीचे फेब्रुवारी महिन्याचे मासिक संपूर्ण rashibhavishya. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.